नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. वृषभ राशीला भाग्याची साथ मिळेल आणि वृश्चिक राशीला यश मिळेल. जाणून घ्या तुमच्यासाठी काय आहे खास. चला तर मग पाहूया. मेष, आज तुम्हाला उत्साही वाटेल. या ऊर्जेने जे काही काम कराल ते वेळेवर पूर्ण होईल. आज जर या राशींच्या अभियंत्यांनी त्यांच्या अनुभवाचा योग्य दिशेने उपयोग केला तर त्यांना नक्कीच यश मिळेल. आज प्रगतीच्या अशा काही बाबी समोर येतील ज्यामध्ये तुमच्या जोडीदाराचा सल्ला तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. वृषभ, आज तुम्हाला तुमच्या प्रतिस्पर्ध्यांशी वाद घालू नका असा सल्ला दिला जात आहे. पैसा आणि मालमत्तेच्या बाबतीत निर्णय घेताना सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. विपणक त्यांचे ध्येय पूर्ण करतील. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला जाणार आहे. दिवसभर नशीब तुमच्या बाजूने राहील. श्वसनाच्या आजारांनी त्रस्त असल्याने काळजी घ्यावी. समाजात आपली वेगळी ओळख निर्माण करण्यात यशस्वी व्हाल. मिथुन, जर तुम्ही आज व्यवसायात पैसे गुंतवले तर त्याचा फायदा होईल, ज्यामुळे आर्थिक बाजू पूर्वीपेक्षा खूप चांगली होईल. आज कुटुंबातील एखाद्या व्यक्तीशी वाद होऊ शकतो. आज कोणत्याही गोष्टीत विनाकारण ढवळाढवळ न करणे चांगले. या राशींच्या विद्यार्थ्यांना आज परीक्षेत चांगले परिणाम मिळतील. कर्क, आजचा दिवस तुमच्यासाठी अनुकूल आहे. तथापि काही गोष्टींबद्दल तुम्ही साशंक राहाल. आज तुम्ही शारीरिकदृष्ट्या अस्वस्थ असाल, पण तरीही मानसिकदृष्ट्या आनंदी असाल. तुम्हाला आवडत असल्यांना दुखवण्याचे टाळा. सिंह, आजचा दिवस तुमच्यासाठी चांगला जाणार आहे. कोणत्याही कामात उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी तुम्ही काहीतरी नवीन कराल. नक्कीच यश मिळेल. आर्थिक बाजू आज मजबूत असेल. तब्येतही सुधारेल. जोडीदारासोबत वेळ घालवाल. साहित्य आणि तंत्रज्ञान क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी काल अनुकूल राहील. विद्यार्थ्यांना आज नवीन प्रोजेक्टवर काम करण्याची संधी मिळेल. कन्या, आजचा बराचसा वेळ मित्रांसोबत व्यतीत होईल. आज तुम्ही तुमच्या दैनंदिन कामात व्यस्त असाल. मित्र आणि कुटुंबासोबत कुठेतरी बाहेर जाण्याचा बेत आखू शकता. व्यक्त होण्याचा आग्रह धरला तर यश तुमच्या पायाचे चुंबन घेईल. जर तुम्ही आज खरेदीसाठी बाहेर गेलात तर तुम्ही एक छान ड्रेस खरेदी करू शकता. हा दिवस तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या जोडीदाराचे उत्तम पैलू दाखवणार आहे. तूळ, आज पैशाचा पाऊस पडणार आहे. याशिवाय नवीन वाहन खरेदी करण्याचीही परिस्थिती निर्माण होत आहे. मित्रांच्या सहकार्याने प्रलंबित कामे पूर्ण होतील. आज एखादा दूरचा नातेवाईक तुमच्या घरी येऊ शकतो, त्यामुळे खर्च वाढण्याची शक्यता आहे. या राशींचे लोक ज्यांचे आज लग्न झाले आहे ते एकमेकांना आनंदी ठेवण्यासाठी भेटवस्तूंची देवाणघेवाण करू शकता. वृश्चिक, आज यश तुमच्या पायाचे चुंबन घेईल. प्रेम जीवनात वेळेचा अभाव आज तुम्हाला त्रास देऊ शकतो. वैवाहिक जीवनात आनंद राहील. जर तुम्ही तुमच्या जिभेवर ताबा ठेवला नाही तर तुम्ही तुमची प्रतिष्ठा सहजपणे खराब करू शकता. लपलेले शत्रू तुमच्याबद्दल अफवा पसरवण्यास अधीर होतील. धनु, विद्यार्थ्यांना थोडी मेहनत करावी लागेल. जर तुम्ही स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. या राशींचे लोक जे मीडियाशी संबंधित आहेत त्यांना आज खूप धावपळ करावी लागेल. मकर, मेहनतीने कामात यश मिळेल. मेहनतीने कामात यश मिळेल. व्यवसायात लाभामुळे मन प्रसन्न राहील. आज पैसे खर्च होऊ शकतात. प्रेम जीवनात तणाव असू शकतो. सामाजिक संवादापेक्षा आरोग्याला प्राधान्य दिले पाहिजे. तुमच्याकडे कर्जासाठी येणाऱ्या व्यक्तीकडे दुर्लक्ष करणे चांगले. कुंभ, विद्यार्थ्यांना थोडी मेहनत करावी लागेल. जर तुम्ही स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. या राशींचे लोक जे मीडियाशी संबंधित आहेत त्यांना आज खूप धावपळ करावी लागेल. मीन, आज तुमचे मन धार्मिक कार्यात व्यस्त राहील. या राशींचे लोक जे लोखंडाचा व्यवसाय करतात त्यांना अपेक्षेपेक्षा कमी फायदा होईल. ललित कलाशी संबंधित विद्यार्थ्यांना आज टाळ्या मिळतील. लव्ह मॅटर्सने थोडे सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे, अन्यथा छोट्या छोट्या गोष्टी वादाचे कारण बनू शकतात. अशा प्रकारे आपण पाहिलं वृषभ राशीला भाग्याची साथ मिळेल आणि वृश्चिक राशीला यश मिळेल. या सर्व गोष्टी आपण पाहिल्या. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.